शिवसेनेच्या 59व्या वर्धापन दिनानिमित्त करवीर तालुका शिवसेनेच्या वतीनं उचगाव इथं मुख्य प्रवेशद्वाराजवळ छत्रपती शिवाजी महाराज चौकात बसणाऱ्या महिला भाजी विक्रेत्यांना मोठ्या पावसाळी छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. सध्या सर्वत्र जोरदार पाऊस सुरू आहे. अशामध्ये भाजी विक्रेत्यांना पावसामध्येच भाजी विक्री करावी लागते, यामुळं त्यांचे हाल होत आहेत. त्यामुळं अशा भाजी विक्रेत्यांचं पावसापासून व उन्हापासून संरक्षण व्हावं व त्यांचे हाल होऊ नयेत यासाठी शिवसेनेच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून त्यांना मोठ्या छत्र्या देण्यात आल्या. शिवसेनेच्या 59व्या वर्धापन दिनानिमित्त करवीर तालुका शिवसेनेच्या वतीनं उचगाव इथं मुख्य प्रवेशद्वाराजवळ छत्रपती शिवाजी महाराज चौकात बसणाऱ्या महिला भाजी विक्रेत्यांना मोठ्या पावसाळी छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. सध्या सर्वत्र जोरदार पाऊस सुरू आहे. अशामध्ये भाजी विक्रेत्यांना पावसामध्येच भाजी विक्री करावी लागते. त्यामुळं अशा भाजी विक्रेत्यांचं पावसापासून व उन्हापासून संरक्षण व्हावं व त्यांचे हाल होऊ नयेत यासाठी शिवसेनेच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून त्यांना मोठ्या छत्र्या देण्यात आल्या. शिवसेनेच्या या उपक्रमानं भाजी विक्रेत्यांनी तसंच परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, उपजिल्हा प्रमुख पोपट दांगट, उपजिल्हा समन्वयक विक्रम चौगुले, उचगाव प्रमुख दीपक रेडेकर, योगेश लोहार, सुनील चौगुले, संतोष चौगुले, पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते.